या राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री आमचे नेते माननीय नामदार अजितदादा पवार साहेबांनी विधानमंडळामध्ये सन तेवीस चोवीसचा अर्थसंकल्प सादर केला. त्यामध्ये अत्यंत जनसामान्यांना समोर ठेवून हा अर्थसंकल्प सादर केला. नव्हे तर सर्वांगीण महाराष्ट्राला विकासाच्या दृष्टीनं पुढे नेणारा अर्थसंकल्प सादर करण्याचं काम माननीय अजितदादा पवार साहेबांनी केलेलं आहे. आज आपला केंद्रबिंदू हा शेतकरी आहे, बळीराजा आहे आणि तो सुखी राहिला पाहिजे, सर्वसामान्य माणूस सुखी राहिला पाहिजे. या दृष्टिकोनातून अनेक क्रांतिकारक निर्णय आणि त्यासाठी आवश्यक असणारी आर्थिक तरतूद या अर्थसंकल्पात केलेली आहे. घोषणा करणं ही वेगळी बाब झाली, परंतु त्यासाठी जो काही निधी लागतो त्याची तरतूद सुद्धा या अर्थसंकल्पात केलेली असल्यामुळं सर्वांना सोबत घेऊन जाणारा अर्थसंकल्प आणि सर्व जाती धर्मातील घटकाला न्याय देणारा अर्थसंकल्प म्हणून महाराष्ट्र या अर्थसंकल्पाकडे बघत आहे. आज विविध जे महामंडळ आहेत त्याची नुसती घोषणा होते, काही संवर्गाला खुश करण्यासाठी घोषणा होते, परंतु माननीय अजितदादा पवार साहेबांनी अल्पसंख्याक महामंडळ असेल, त्याची आर्थिक तरतूद असेल किंवा इतर सुद्धा जी काही अण्णाभाऊ साठे महामंडळ आहे, चर्मकार महामंडळ समाजासाठी महामंडळ आहे, या अन्न त्या सगळ्या महामंडळासाठी आर्थिक तरतूद करण्याचं काम कोणी केलं असेल तर ते माननीय नेते नामदार अजितदादा पवार साहेबांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आज महिलांना विशेषतः करून आपण समान संधी म्हणतोय, खांद्याच्या बरोबरीनं त्यांना आपण घेऊन जाण्याचं म्हणतोय, परंतु त्यांच्या कल्याणासाठी सुद्धा आज लेक लाडकी योजना असेल किंवा महिलांना दरवर्षी तीन गॅस सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय असेल आणि शेतकऱ्यांना मोफत वीज हा सुद्धा एक महत्त्वाचं पाऊल या राज्य सरकारनं उचललेलं आहे आणि ते धाडस आपले अर्थमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेबांनी त्या ठिकाणी दाखवलेला आहे. म्हणून महाराष्ट्रातील तमाम शिक्षक बंधू भगिनी, कर्मचारी आणि विशेषतः करून कर्मचारी वर्गांच्या हितासाठी सुद्धा जी काही जुनी पेन्शन योजना आहे ती सुद्धा लागू करण्याच्या बाबतीमध्ये ठोस पावलं माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथरावजी शिंदेसाहेब, माननीय अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं सरकार त्या ठिकाणी उचलत आहे. आजच सभागृहामध्ये विधानसभेमध्ये अजितदादा पवार साहेबांनी घोषणा केलेली आहे की कर्मचाऱ्यांना आम्ही वाऱ्यावरती सोडणार नाही, त्यांच्या हिताची असलेली एकोणीसशे ब्याऐंशीची जुनी पेन्शन योजना देण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आमचं सरकार धोरणात्मक निर्णय लवकरच घेईल असा आशावाद सुद्धा त्यांनी व्यक्त केलेला आहे. मला वाटतं येणाऱ्या काही दिवसामध्ये नक्कीच त्याचा निर्णय झालेला असेल. शिक्षकांचा लोकप्रतिनिधी म्हणून मी सातत्यानं त्याचा पाठपुरावा करतोय. अधिवेशन सुरू व्हायच्या अगोदर सुद्धा मी माननीय नाना नामदार अजितदादा पवार साहेबांना भेटलेलो होतो. दादांनी शब्द दिलेला होता की विक्रम निश्चितपणाने हे काम आम्हाला करायचं आहे, येणाऱ्या काही दिवसात त्याची फलश्रुती तुला झालेली दिसेल. त्यामुळं माझा विश्वास आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये शिक्षक असो किंवा कर्मचारी असो त्यांच्या कौटुंबिकच्या दृष्टीनं आणि हिताच्या दृष्टीनं असलेली जुनी पेन्शन योजना या राज्यामध्ये पुन्हा आणण्याचं काम अर्थमंत्री म्हणून माननीय अजितदादा पवार साहेब नक्की करतील असा माझा ठाम विश्वास आहे.